कोणत्याही बातमीसाठी पत्रकारांनी तहसीलमध्ये येऊ नये, परीविक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी लघिमा तिवारी यांच्या पत्रकाराला दम. प्रशिक्षणाचा एक भाग म्हणून एक तालुका उपविभागीय अधिकारी म्हणून स्वतंत्र प्रभार सोपविण्यात आलेले महिला अधिकारी लघिमा तिवारी यांनी आपल्या पदाची गरिमा समोर आणली आहे. तहसील कार्यालयात सेतू विभागाचे कारभाराविषयी आकस्मिक भेटीने पाहणी सुरू होती. याबाबत पत्रकाराला माहिती मिळाली. त्यामुळे पत्रकारांनी तेथे जाऊन फोटो काढल्याने स्वतःला उच्चपदस्थ समजणाऱ्या परीक्षाविधीन सहाय्यक जिल्हाधिकारी लघिमा तिवारी यांनी पत्रकारांना दम दिला. कोणत्याही बातमीसाठी पत्रकारांनी तहसीलमध्ये येऊ नये असा सल्ला देऊन तहसीलदार अभय मस्के यांना पत्रकारांना परत पाठविण्याच्या सूचना केल्या. त्यांच्या या कृत्याने लोकशाहीच्या चौथा आधारस्तंभाला नख लावण्याचा प्रयत्न नक्कीच झाला आहे. त्यांच्या या परीक्षाविधीन कार्यकाळात ही बाब शोभणारी नाही. सध्या ते भारतीय प्रशासनिक सेवा सहाय्यक जिल्हाधिकारी असताना एक प्रशिक्षणाचा भाग म्हणून आपले कर्तव्य बजावत आहे. मात्र ज्या पत्रकारांनी अनेकांना मोठे केले त्यांना हेच पत्रकार भ्रष्टाचाराची पोलखोल करून जनतेसमोर आणते हे त्यांना कदाचित माहिती नसावे. शासकीय कार्यालय हे सर्वसामान्य जनतेचे घर आहे. अधिकारी हे पगार घेतात, मात्र अपवाद वगळता अधिकारी कर्मचारी इमानदारीने कर्तव्य बजावत नाही, असे अनेक वेळा महागावमध्ये निदर्शनास आले आहे. आता नव्याने परीक्षाविधीन उपविभागीय अधिकारी म्हणून रुजू झाले त्यांना मात्र पत्रकाराला दम दिल्याने सर्वसामान्य जनतेतून तिखट प्रतिक्रिया उमटू लागली आहे. त्यामुळे पत्रकारांना दम देणाऱ्या अधिकाऱ्याला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सबुरीचा सल्ला द्यावा अशी मागणी केली जात आहे. महागाव तालुक्यात अवैध धंद्यांनी उच्चांक गाठला आहे. पत्रकार हा चौथा आधारस्तंभ आहे. यांना फोटो काढण्यापासून व बातमी घेण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. पत्रकारांना अपमानित करणाऱ्या अधिकाऱ्यांचा मी निषेध करतो. यापुढे असे घडल्यास त्यांना त्यांची जागा दाखवणार, अशी प्रतिक्रिया जनआंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी प्रसारमाध्यमाला दिली.